छत्रपती उदयनराजे भोसले लोकसभा सदस्य आणि त्यांचे चुलत भाऊ शिवेंद्रसिंह राजे भोसले सातारा जावली विधानसभेमधून विधानसभेचे सदस्य आणि सध्या मंत्री आहेत. शंभूराज देसाई, PD Patil, Ramraje Naik Nimbalkar ही तशी राजकीय घराणे होती. मात्र सध्या घराणेशाहीपैकी शंभूराज देसाई विधानसभेमध्ये आहेत. सांगली जिल्हा हा वसंतदादा पाटील यांच्या घराण्याच्या वर्चस्वाखाली होता. त्यांचे नातू विशाल पाटील सध्या खासदार आहेत. ह्या ठिकाणी नातेगोत्यातील लोकांना संधी देण्याचा प्रकार आपल्याला दिसून येतो. पतंगराव कदम यांचे चिरंजीव विश्वजित कदम, राजाराम पाटील यांचे चिरंजीव जयंत पाटील हे आमदार आहेत. RR Patil यांनी सुरुवातीला पत्नी व आता मुलगा आमदार आहे. जत व शिराळा या ठिकाणी विश्वजित कदम व जयंत पाटील यांनी नातेवाईकांना तिकीट देऊन प्रयत्न केला, मात्र ते निवडून येऊ शकले नाहीत. त्यामुळे सध्या तरी या घराणेशाहीचे प्रतिनिधी म्हणून ते आमदार आहेत. जयंत पाटील यांचे नातेवाईक अहिल्यानगरमध्ये घुले आणि तनपुरे हे राजकारणात कार्यरत आहेतच. पृथ्वीराज चव्हाण यांनाही घराणेशाहीची पार्श्वभूमी होती. मात्र कराडातल्या दुसऱ्या घराण्याने अतुल भोसले भाजपा यांनी त्यांचा पराभव केला. मात्र अतुल बाबांचं नातेसंबंध पश्चिम महाराष्ट्र सोडून अगदी मराठवाड्यातील विलासराव देशमुख काँग्रेस घराणे यांच्या बंधूंच्या मुलीशी लग्न झाल्यामुळे पक्ष वेगळे असले तरी आपला नातेवाईक विधानसभेमध्ये आला पाहिजे याची काळजी काहींनी घेतलेली आपल्याला दिसून येते. कोल्हापूर तरी कसं मागे राहील? महाडिक बंधू मुन्ना महाडिक सुरुवातीला राष्ट्रवादीचे खासदार व नंतर लोकसभा हरल्यानंतर राज्यसभेचे खासदार आणि अमल महाडिक विधानसभेचे भाजपाचे आमदार. सध्या DY Patil यांचे वारसदार सतेज पाटील विधान परिषदेत आहेत. मात्र भावाच्या मुलाला मागच्या खेपेला विधानसभेत पोचवता आलं, मात्र यावेळेस जमलं नाही अशी परिस्थिती आहे. मंडलिक घराण्याला मागे टाकून मात्र माने घराण्याने पुढच्या पिढीचे नेते म्हणून धैर्यशील माने यांना खासदारकीच्या घराणेशाहीची परंपरा राखलेली आपल्याला कोल्हापूरमधून दिसून येते. सोलापूर जिल्ह्यामध्ये अशीच परिस्थिती दिसून येते. सोलापूर जिल्हा म्हटलं की मोहिते पाटील घराणे, विजयसिंग मोहिते पाटील यांचा एक बंधू राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामधून खासदार आणि मुलगा भारतीय जनता पार्टीचा विधान परिषद सदस्य. बबनदादा शिंदे आणि संजय शिंदे माढा आणि करमाळा येथील घराणेशाही. मात्र मागच्या निवडणुकीमध्ये दोन्ही बंधू विधानसभेला मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. सुशील कुमार शिंदे यांनी आपली जागा मुलीला देऊन घराणेशाहीचा एक प्रतिनिधी लोकसभेत ठेवलेला आहे, अशी परिस्थिती आहे.